नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. प्रत्येक पालकाला वाटत असतं की माझं मूल हे सर्वगुण संपन्न असावं, आपल्या मुलाला सर्व कौशल्य अवगत असावीत. परंतु आपले मूल सर्वगुण संपन्न बनविण्यासाठी आपण कितपत प्रयत्न करतो? खरं पाहिलं तर मुलांचा सर्वांगीण विकास करणे हे बहुतांशी पालकांच्या हातात असते. आणि हो, पुस्तकातील संकल्पना जशाच तशा पेपरमध्ये उतरवणे व पैकीच्या पैकी मार्क्स मिळवणे म्हणजे शिक्षण नव्हे. शिक्षणाची संकल्पना खूप व्यापक आहे, त्यामुळे शिक्षण मुलांना कृतीतून मिळणे अत्यावश्यक असते. मूल आठ तास जरी शाळेत असलं तरी बाकी वेळ ते पालकांच्या, मित्रमैत्रिणींच्या सानिध्यात असतं. घरातील वातावरण मुलांच्या विकासास पोषक असेल तर भरपूर गोष्टी आपण मुलांना छान प्रकारे शिकवू शकतो. चला तर मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मदत होईल? एक, मुलांमध्ये व्यवहारज्ञान आणायचे असेल तर त्यांना प्रत्यक्ष काम करू देणे हा एकमेव उपाय असतो. मुलांना घरातील छोट्या छोट्या कामांमध्ये सामील करून घेणं आवश्यक असतं. घरातील निर्णय घेताना मुलांना या चर्चासत्रामध्ये समाविष्ट करून घ्या, जेणेकरून त्यांची निर्णय क्षमता वाढीस लागेल. मूल सांगितलेलं काम ऐकत नाही अशी बऱ्याच पालकांची तक्रार असते, परंतु मुलांना आपल्यासोबत घेऊन काम करणे हे मुलांना काम करायला शिकवण्याचं एक प्रभावी माध्यम आहे. तुम्ही त्यांच्यासोबत काम करा, कारण मूल हे अनुकरणातून शिकत असतं. आपल्याकडे सणवार साजरे केले जातात. हे साजरे करताना बऱ्याच वेळेस अनेक नवनवीन पदार्थ आपल्याकडे बनविण्याची पद्धत आहे किंवा आता हे हल्लीच्या काळामध्ये पदार्थ विकत आणले जातात. ज्या घरामध्ये पदार्थ विकत आणले जातात तिथे पदार्थ कसा तयार करायचा याची माहिती कदाचित मुलांना मिळणार नाही. परंतु तुम्ही हे सण साजरे करत असताना जर घरामध्ये अशा पदार्थांची किंवा इतर जे काही साहित्य आपल्याला त्या सणांसाठी लागते हे साहित्य जर तुम्ही मुलांच्या मदतीने घरी तयार केले तर यातून मुलांना भरपूर असं शिक्षण मिळू शकतं. उदाहरणार्थ दसऱ्याला मुलांना तोरण करू देणे, आकाशकंदील करू देणे इत्यादी. तसेच घराची साफसफाई करताना त्यांची मदत घेणे यासारख्या कृतीतून मुलांना स्वशिक्षण मिळू शकते. बऱ्याच वेळेला आपण इतर ॲक्टिव्हिटीज मुलांना यायला हव्यात म्हणून त्यांना वेगवेगळे क्लासेस लावतो. असे क्लासेस लावण्यापेक्षा आपण मुलांना घेऊन काही ॲक्टिव्हिटीज घरी केल्या तर त्याचा फायदा नक्कीच मुलांना होऊ शकतो. जसे की घराची साफसफाई करताना मुलांची मदत घेऊन ती केली तर त्यांनाही त्यातले बारकावे कळतील.
आपण स्वतः सगळी कामं घरी करत नसलो तरी मुलांच्या आनंदासाठी व त्यांना मिळणाऱ्या अनुभवासाठी करून पाहायला काय हरकत आहे? एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीजच्या नावाखाली क्लास लावण्यापेक्षा घरी केलेल्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्या दृष्टीने नेहमीच चांगल्या राहतील. बँकेत जाताना किंवा इतर दैनंदिन व्यवहार करताना सुट्टीच्या दिवशी मुलांना घेऊन गेलात तर त्यांना एक नवीन अनुभव मिळेल. अशी व्यावहारिक ज्ञानाची सुरुवात आपण त्यांच्या लहानपणापासूनच करू शकतो. पुस्तकी ज्ञान जितकं आवश्यक तितकंच सर्व बाबतीत कृतिशील असणं गरजेचं असतं. म्हणूनच आपले मूल जास्तीत जास्त कृतिशील बनवण्याचा प्रयत्न करा. कृतिशीलतेने बालमेंदूची जडणघडण होत असते. मूल जेवढे हाताने काम करेल तेवढे मेंदूतील पेशींना चालना मिळते. म्हणून मुलांना ॲक्टिव्हिटीज देणे जास्त महत्त्वाचे ठरते. मुलांचा भावनिक विकासही खूप महत्त्वाचा असतो. आपल्या आसपास जर कोणी दुःखी मुले असतील किंवा इतर म्हातारी माणसं असतील तर अशा लोकांसोबत मुलांना आनंद वाटायला शिकवा. जसे की आपल्यातील खाऊ अशा मुलांना शेअर करणे, तसेच काही आनंदाचे क्षण त्यांच्याबरोबर साजरे करणे इत्यादी. सण उत्सवाच्या व्यतिरिक्त मुलांच्या पंचज्ञानेंद्रियांना काम मिळणे अत्यंत आवश्यक असतं. मुलांना घरातल्या कामांची तसेच घरातील विविध वस्तूंची ओळख करून द्या. तुम्ही देखील त्यांच्यासोबत काम करा. मुलांची सर्जनशीलता वाढविण्यासाठी त्यांच्या कल्पनांना खतपाणी घाला. या सर्व गोष्टींचा उपयोग मूल घडवताना नक्कीच होणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.